कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
उरणच्या ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांनी साकारला न्यू जर्सी अमेरिका येथे अस्सल पुणेरी वाडा. उरणच्या ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांची गणेशोत्सवाच्या माध्यमातून अमेरिकेत जनजागृती. भेंडखळ, तालुका उरण, जिल्हा रायगड येथील ॲडव्होकेट प्रियंका धनंजय पाटील हिने अमेरिका येथील न्यू जर्सी येथे राहून आपली भारतीय संस्कृतीची जोपासना करून पर्यावरणपूरक पुणेरी वाड्याची आरास केली आहे. सदर पुणेरी वाड्याचे नाव चारमुली वाडा असे देण्यात आले असून सदर नाव हे चार जिवलग मित्र परिवारपासून प्रेरित होऊन नाव दिले आहे. सदर पुणेरी वाड्याची सजावटीला जवळजवळ 2 महिने लागले असून चार मित्र व त्यांचे परिवार यांच्या श्रमांचे फळ आहे. सदर सजावट महाराष्ट्र राज्यातील रीती व परंपरा दर्शवणारे असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात घेऊन जाणारे आहे. सदर सजावट ही फक्त सजावट नसून कित्येक वर्षांचे नाते, प्रेम व देवापोटी समर्पण दाखविणारा पुणेरी वाडा आहे. सदर वाड्याचे हृदयापाशी श्री गणपती विराजमान झाले आहेत. त्याभोवती स्वयंपाकघर असून त्यामध्ये पारंपरिक पद्धतीचे पितळाची भांडी आहेत. तसेच त्यामध्ये पारंपरिक पोशाखामध्ये राहणारे लोक आहेत. लहान मुले संगीत वाद्य वाजवत आहेत व खेळत आहेत. त्यामध्ये तुलसी वृंदावन असून रांगोळी देखील काढली आहे. तसेच पुणेरी पाटी लावली आहे, जे सांगते की बेल वाजवल्याशिवाय थोडी वाट पाहायला शिका. घरात माणसे राहतात, स्पायडरमॅन नाही. चपला आणि शहाणपण दोन्ही बाहेर सोडावे. अशा रीतीने भारतातील नागरिक जरी अमेरिकेमध्ये कामानिमित्त गेले असले तरी पारंपरिक सण आजची पिढी विसरलेली नाही हे दाखविणारे हे गणपती सजावट आहे. भारतीय असलेल्या ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांनी अमेरिकासारख्या प्रगत देशात गणेशोत्सव साजरा करून आपली भारतीय संस्कृती, आचार, विचार, परंपरा जपली आहे. त्यामुळे काय ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांच्या कलाकृतीचे, कला कौशल्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी विठ्ठल ममतावादे, उरण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.